छत्रपती शिवाजी महाराज जयंती प्रेरणादायी कथा. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धेच नव्हे, तर अत्यंत दूरदर्शी आणि प्रजाहितदक्ष राजा होते. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्याला प्रेरणा देतात. अशाच एका प्रसंगावर आधारित ही कथा आहे. स्वराज्यासाठी दिलेला शब्द. एकदा शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत एका गडाच्या पायथ्याशी विश्रांती घेत होते. तेव्हा एक वृद्ध शेतकरी त्यांच्या भेटीस आला. त्याने महाराजांना वंदन करून अत्यंत दुःखी स्वरात सांगितले, महाराज, आमचं संपूर्ण गाव मुघलांच्या सैनिकांनी जाळून टाकलं. आमची गाई गुरं लुटली, घरे उद्ध्वस्त केली आणि अनेक निष्पाप लोकांना मारले. आम्ही आता कुठे जावं? हे ऐकून शिवाजी महाराजांना खूप दुःख झाले आणि संतापही आला. त्यांनी त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातील आसवे पुसली आणि ठाम स्वरात म्हणाले, मी तुम्हाला वचन देतो, या भूमीवर स्वराज्य येईपर्यंत आणि प्रत्येक रयतेला न्याय मिळेपर्यंत माझी तलवार म्यानात जाणार नाही. त्याच रात्री महाराजांनी आपल्या मावळ्यांना एकत्र बोलावले आणि मुघल सैनिकांवर अचानक हल्ला करून त्यांना पराभूत केले. लुटलेलं गाव पुन्हा उभं केलं आणि त्या शेतकऱ्याला आणि त्याच्या गावकऱ्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून दिलं. कथेतून शिकवण. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच रयतेच्या रक्षणासाठी झुंज दिली. त्यांनी एक राजा म्हणून केवळ राज्य वाढवले नाही, तर आपल्या लोकांना न्याय आणि सुरक्षितता दिली. त्यांचा प्रत्येक शब्द त्यांच्या कृतीतून सिद्ध होत असे. हीच शिकवण आपल्यालाही मिळते. सतत न्यायासाठी उभे राहा आणि दिलेला शब्द पाळा. जय भवानी, जय शिवाजी.